अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. आज आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. जेव्हा अंगारक संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा या चतुर्थीला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणतात. ही चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते आणि या दिवशी व्रत केल्याने वर्षभरातील सर्व संकष्ट चतुर्थीचे फळ मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने कोणतेही संकट येत नाही आणि संकट आल्यास त्याचे निवारण होते. या व्रतामुळे मंगल ग्रहाची पीडा कमी होते आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. एक अंगारकी चतुर्थीचे व्रत 21 संकष्ट चतुर्थीच्या व्रता इतके फलदायी असते. आता आपण देखील अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत हे अवश्य करावे आणि ते जर करणे शक्य नसेल तर अशा वेळी आपण बाप्पांची फक्त पूजा मनोभावे केली तरी पण चालेल. आता मी तुम्हाला अंगारकी संकष्ट चतुर्थीची कथा सांगणार आहे. त्या अगोदर गणपतीची कथा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच व्हिडिओ जर आवडला तर आपले मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांना जरूर शेअर करा. भगवान शिवाचे पुत्र गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलीबरोबर झाले. सिद्धीपासून क्षीम आणि रिद्धीपासून लाभ नावाची मुले झाली. लोकपरंपरेत याला शुभ आणि लाभ असे म्हणतात. गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक पद्धतीमध्ये झाले, रोचक परिस्थितीमध्ये झाले. त्यांचे लग्न होत नव्हते. या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणात मनोरंजक पद्धतीने मिळते. श्री गणेशाचा विवाह संबंधित मुख्यतः दोन कथा प्रचलित आहेत. त्यातील एक कथेत तुळशीचे वर्णन केले आहे. त्यासोबतच गणपतीला तुळस का अर्पण केली जात नाही हे देखील सांगितले आहे. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश तपचर्या करत असतात. तेथून जात असलेल्या तुळशीने त्यांना पाहिले आणि ती भगवान गणेशावर मोहित झाली. तिला त्यांच्याशी लग्न करायचे होते, परंतु भगवान गणेशांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती, म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला. आपल्या लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यामुळे संतप्त झालेल्या तुळशीने गणेशाला शाप दिला की याचे दोन लग्न होतील. नंतर गणपती बाप्पांनी सुद्धा तुळशीला शाप दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल. त्यानंतरही गणेशाला तुळस ही अर्पण करणं वर्ज्य मानले गेले आहे. आणखी एका आख्यायिकेनुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्यांच्याशी लग्न करू इच्छित नव्हते. यामुळे त्रासून त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली. यासोबतच त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही. कोणाचे लग्न असले की त्यात विघ्न निर्माण करायचे. त्यांचे वाहन मूषक यानेही त्यांना त्यांच्या कामात साथ दिली.
त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप अस्वस्थ होऊ लागले. एके दिवशी ते या समस्येबद्दल ब्रह्माजींकडे गेले. देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मानसकन्या भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठविले. भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली. दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी भगवान गणेश आणि मूषकराज यांचे लक्ष वळवायचे. त्यामुळे हळूहळू लग्न होऊ लागली. पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहिली नाही. रिद्धी-सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले आणि ते रिद्धी-सिद्धीला शाप देणार होतेच, तेव्हा ब्रह्मदेव तिथे पोहोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धी-सिद्धीशी विवाह करण्याचे सुचवले. ब्रह्माजींच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी-सिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले. भगवान गणेश हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देवता मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्याच्या पूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही. आता ह्या त्यांच्या निगडीत पाच लोकप्रिय कथा आपण बघणार आहोत. पहिली कथा, पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत वैकल्य केले. या उपवासामुळे आई पार्वती श्री गणेश पुत्र रूपात प्राप्त झाली. या उपवासासाठी शिवजींनी इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले, पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनी पार्वतीजींच्या व्रतवैकल्यासाठी पारिजातकाच्या वनांची बांधणी केली. शिवमहापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांची सखी जया आणि विजया कडून मिळाली. त्यांच्या सखीने पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा की जो फक्त तुमच्याच आज्ञेचे पालन करील. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मडीपासून गणेशाची निर्मिती केली. तसेच एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्मसात झाले. यावर दुःखी असलेल्या पार्वतीने ब्रह्माला म्हटले, ज्याचे डोके सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या. अशा प्रकारे पहिलं डोकं एका हत्तीच्या बाळाचे सापडले. त्यामुळे गणेश गजानन बनले. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसवून माता पार्वती अंघोळ करण्यास गेल्या. तेवढ्यात तिथे भगवान शिवशंकर आले आणि पार्वतीच्या निवासस्थानी जाऊ लागले. गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिला. संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यावर वार केला. मग गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला होता. तेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचं डोकं कापलं गेलं आहे, तर त्या फार संतापल्या. त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले, असे स्कंद पुराणामध्ये सांगितले आहे. तिसरी कथा.
एकदा शिवाप्रमाणे गणेशांनी भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले. त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे. ते शिवाचे अनन्य भक्त होते. गणेशाने रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना धूळ चाटवली. तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशूचा वापर गणेशावर केला, ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत म्हणवले जातात. चौथी कथा, भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजिले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले, पण गणेशाला काही दिले नाही. भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूला विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते. तर काहीजण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वराळ तेथून निघाल्यावर रथाची चाके ही जमिनीत रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाले. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाहीत. बऱ्याच जाग्यातून तुटायला लागले. कोणालाही काही सुचत नव्हते की आता काय करावं. तेव्हा नारदजींनी सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल. मग शिवशंकरांनी आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले म्हणजे कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. जेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. येथे गणेशाचे वाहन उंदीर असल्यामुळे असे करण्यास असमर्थ होते. ते असे करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे बघून आई पार्वती म्हणाले की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञाची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या 16व्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षाही वर आहे. म्हणून मी हे मोदक गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल असे पद्मपुराणामध्ये देखील सांगितले आहे. आता आपण अंगारकी चतुर्थीची कथाही जाणून घेऊयात.
तर चला मग, आपल्या हिंदू धर्मातील सहसा सर्व गणेश भक्त संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास धरतात. आपापल्या घरी संध्याकाळी देव्हाऱ्यात मंगलमूर्ती श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण केले जातात आणि चंद्रोदयानंतर मात्र गणपती श्लोक वाचून मगच हा उपवास सोडला जातो. परंतु ही संकष्ट चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणून संबोधली गेल्या जाते. यामागची कथा ही तितकीच रंजक देखील आहे. कृतयुगात अवंती नगरीत वेदवेद्य अग्निहोत्री ऋषी भारद्वाज हे महान गणेश भक्त असून त्यांनी त्या युगापासूनच मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. या कथेनुसार भारद्वाज महर्षी यांच्या सल्ल्यानुसार सूर्यदेवाचा पुत्र सवण याची पृथ्वी देवीने 7 वर्ष देखभाल केली. त्यानंतर पुत्र सवणला ती महर्षींकडे घेऊन गेली. महर्षींनी आनंदित होऊन सवनचा स्वीकार केला. त्याचा उपनयन सोहळा करून त्याला वेद आणि शास्त्रात पारंगत देखील केले. महर्षींनी सवनला गणपती मंत्राची दीक्षा दिली आणि गणपतीची उपासना करण्यास सांगितले. सवणने गंगेच्या काठेवर जाऊन श्री गणेशाचे ध्यान केले. हजारो वर्षे अन्न पाणी न घेता मंत्राचा जाप केला. सवनची कठोर तपश्चर्या पाहून महाकृष्ण चतुर्थीला जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा गणरायाने 8 हातांच्या रूपात सवणला दर्शन दिले. तो दिवस अंगारकी संकष्ट चतुर्थीचा होता. विविध शास्त्रांनी सजलेला हजार सूर्यांपेक्षाही अधिक तेजस्वी असं गणपतीचं रूप पाहून सवन गणपती बाप्पासमोर नतमस्तक झाला. त्याने रायांची भरभरून स्तुती केली. गणपतीने सवणला वर मागण्यास सांगितले. त्यावेळी स्वर्गातील देवांसह अमृत पिण्याची परवानगी द्यावी आणि तिन्ही लोकांमध्ये त्याचे नाव मंगळ म्हणून प्रसिद्ध व्हावे अशी विनंती सवणने केली. गणरायाने स्मित हास्य करत सवनची इच्छा पूर्ण केली. तसेच त्याचे नाव अंगारकी ठेवले आणि घोषित केले की ही चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल आणि जो कोणी अंगारकी चतुर्थीचे व्रत करेल त्याला प्रत्येक कामात यश मिळेल. तुम्ही जर अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत केले तर 21 संकष्ट चतुर्थीचे केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे होईल. गणरायाकडून वरदान प्राप्त झाल्यानंतर सवन मंगळ म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याने भव्य मंदिर बांधले आणि गणपतीची 10 हातांची मूर्ती स्थापित केली. त्याचे नामकरण मंगलमूर्ती असे केले. श्री गणेशाच्या या रूपाची जो कोणी पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात.
पृथ्वीपुत्राने अंगारकी चतुर्थीचे व्रत पाळले आणि परिणामी स्वर्ग आणि शाश्वत आनंदाची प्राप्ती त्याला झाली. म्हणूनच अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत हे महत्त्वाचे मानले जाते. आता याची फलश्रुती बघूयात. संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात, लग्न जमतात, संतान प्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. तर अशी या अंगारकी संकट चतुर्थीची फलश्रुती आहे. तर गणेश भक्तांनो, अंगारकी संकट चतुर्थीचे व्रत आवर्जून करा. तर बोला गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.